वैभववाडी नगरपंचायतच्या ठेकेदारीवरून झालेल्या राड्याला वेगळं वळण लागलंय. गुरुवारी रात्री उशिरा भाजपा नगरसेवक राजन तांबे यांनी दिलेल्या तक्रारीवरून उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या चौघांवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलाय. तर भाजपच्या चौदा पदाधिकाऱ्यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राडा प्रकरणी परस्पर गुन्हे दाखल झाले आहेत. त्यामुळे वैभववाडीतील राजकीय वातावरण तापलंय. वाभवे वैभववाडी नगरपंचायत कार्यक्षेत्रातील विविध कामांची निविदा प्रक्रिया सुरू आहे. या निविदा भरताना काही ठेकेदारांच्या निविदेमध्ये त्रुटी राहिल्या होत्या. या त्रुटींची पूर्तता करण्याचं पत्र नगरपंचायत प्रशासनानं संबंधित ठेकेदारांना दिलं होतं. त्यानुसार विष्णू राठोड नामक ठेकेदार प्रतिज्ञापत्र करण्यासाठी तहसीलदार कार्यालयात जात होते. त्यांच्यासोबत अपक्ष नगरसेविका अक्षता जैतापकर या होत्या. बाहेरील ठेकेदार नगरपंचायतची निविदा भरत असल्याची माहिती भाजप पदाधिकाऱ्यांना मिळाली होती. या ठेकेदाराला स्थानिक ठेकेदार आणि सत्ताधारी पदाधिकाऱ्यांचा विरोध होता. त्यामुळे तहसीलदार कार्यालयाकडे जाणाऱ्या विष्णू राठोड नामक ठेकेदाराला सत्ताधारी नगरसेवकांनी निविदा भरण्यापासून रोखलं. या निविदा भरण्यावरून भाजप आणि महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये राडा झाला होता. दरम्यान या राड्यानंतर सत्ताधारी नगरसेवक राजन वसंत तांबे वय पन्नास राहणार तांबेवाडी वैभववाडी यांनी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांविरोधात ॲट्रॉसिटीची तक्रार दाखल केली. त्यामुळे महाविकास अपक्ष नगरसेविका अक्षता जैतापकर, उबाठा सेनेचे तालुका प्रमुख मंगेश लोके, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका प्रमुख रवींद्र चव्हाण आणि ठेकेदार विष्णू राठोड यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम कलम तीन एक आर एस, भारतीय दंडसंहिता कलम एकशे एकतीस दोन, तीनशे बावन्न तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जातीवाचक शब्द वापरून अपमानित करून तसंच ढकलाबुकली करून ठार मारण्याची धमकी दिल्याचं तांबे यांनी तक्रारीत म्हटलं आहे. तर महाविकास आघाडीच्या एका नगरसेविकेनं भाजप पदाधिकाऱ्यांविरोधात विनयभंग केल्याची तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीनुसार भाजप पदाधिकारी आणि सत्ताधारी नगरसेवक यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात माजी नगरसेवक संतोष पवार, नगरसेवक प्रदीप रावराणे, अक्षय मोहिते, आबा लसणे, नगरसेवक विवेक रावराणे, माजी नगराध्यक्ष संजय चव्हाण, शुभम रावराणे, आदित्य चव्हाण, गणेश मोहिते, उपनगराध्यक्ष संजय सावंत, भाजपा माजी तालुकाध्यक्ष नासिर काझी, माजी उपसभापती भालचंद्र साठे, नगरपंचायत बांधकाम सभापती रणजित तावडे, भाजपा तालुकाध्यक्ष सुधीर नकाशे अशा चौदा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास विभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आढाव करत आहेत. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.